तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती, अरे मरणाची कुणाला भीती. आदर्श आमचे राजे शिव छत्रपती. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कोण? छ छत्तीस हत्तींचे बळ असणारे, त्र त्रस्त मुघलांना करणारे, प परत न फिरणारे, ती तिन्ही जगात जाणणारे, शि शिस्तप्रिय, वा वाणिज्य तेज, जी जिजाऊंचे पुत्र, म महाराष्ट्राचे शान, हा हार न मानणारे, रा राज्यांचे हितचिंतक, ज जनतेचा राजा म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज. अशा या रयतेच्या राजास माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. स्वतःच्या मनगटावर विश्वास असणाऱ्याला दुसऱ्याच्या सामर्थ्याची भीती कधीच वाटत नाही आणि अशा सामर्थ्याला हरवण्याचे धाडस नियती सुद्धा करत नाही. विजेसारखी तलवार चालून गेला आणि दड्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला. विजेसारखी तलवार चालून गेला आणि दड्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला. वाघ नख्याने अफजल खानचा कोथळा पाडून गेला. मुठभर मावळ्यांना घेऊन हजारो सैतानांना नडून गेला. स्वर्गात गेल्यावर देवानी ज्याला झुकून मुजरा केला, असा एक मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला. असा एक मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला. ओम बोलल्याने मनाला शांती मिळते, राम बोलल्याने साई बोलल्याने मनाला शक्ती मिळते, राम बोलल्याने पाप मुक्ती मिळते आणि जय शिवराय बोलल्याने आम्हाला शंभर वाघांची ताकद मिळते. एक होते शिवाजी, भीती नव्हती त्यांना जगाची, चिंता नव्हती परिणामांची, कारण त्यांना साथ होती भवानी मातेची आणि आई जिजाऊंची. त्यांची जात मर्द मराठ्यांची, देशाला लाट आणली भगव्याची आणि मुहूर्तमेढ रोवली स्वराज्याची. म्हणूनच म्हणतात जय भवानी जय शिवाजी. सागराचं पाणी कधी आटणार नाही, माऊलीची माया कधी तुटणार नाही. सागराचं पाणी कधी आटणार नाही, माऊलीची माया कधी तुटणार नाही. हा जन्म का हजार जन्म झाले तरी नाथ शिवरायांचा कधी सुटणार नाही, नाथ शिवरायांचा कधी सुटणार नाही. थोर तुमचे कर्म जिजाऊ उपकार कधी न फिटणार, थोर तुमचे कर्म जिजाऊ उपकार कधी न फिटणार. चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे न मिटणार, चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे न मिटणार. श्वासात रोखुनी वादळ डोळ्यात रोखली आग, श्वासात रोखुनी वादळ डोळ्यात रोखली आग. देव आमचा छत्रपती एकटा हिंदू वाघ. हातात धरली तलवार छातीत भरले पोलाद, हातात धरली तलवार छातीत भरले पोलाद. धन्य धन्य महाराष्ट्र, धन्य हे आपले महाराज. पेटविली रणांगणे, पेटविली रणांगणे, देह झिजविला मातीसाठी. मरणाच्याही दारात लढलो आम्ही प्रत्येक जातीसाठी. शिवशंभूंची मरुनई हे स्वराज्य राखण्याची साथ आहे. म्हणूनच तर लाखो करोडो मावळे येथे महाराजांवर हसत हसत कुर्बान आहेत. ना चिंता ना भीती, ज्याच्या मनामध्ये राजे शिव छत्रपती. भगव्या रक्ताची धमक बाग स्वाभिमानाची आग आहे. घाबरतोस कुणाला वेड्या, तू तर शिवबांचा वाघ आहेस. ज्यांचे नाव घेता सळसळते रक्त, अशा शिवबांचे आम्ही भक्त. संकटावर अशा प्रकारे तुटून पडायचे की जिंकलो तरी इतिहास घडला पाहिजे आणि हरलो तरी इतिहास घडला पाहिजे. महाराष्ट्र होता माझा अंधारात, औरंगजेब रूपी अजगराच्या विळख्यात. अडकली होती भवानी माता माझी गुलामरूपी साखळ दंडांच्या बेड्यात. तेव्हा घेतला एका प्रकाशाने जन्म, शिवनेरीही झाला धन्य. होते त्यांच्यावर जिजाऊंचे संस्कार आणि पाठीवर दादोजींचा हात, डोक्यावर जिरेटोप आणि हाती भवानी तलवार. घातला त्यांनी स्वराज्याचा पाया, छातीवर शोषुनी वार. होता तो सिंहाचा छावा, खेळूनी गनिमी कावा. बाजूनी रणदुदुंबिनी रणांगणात, खेचून आणला त्याने विजय आपल्या अंगणात. जिंकून घेतलं आकाश त्यानं, जिंकून घेतलं दुर्ग, जिंकून घेतलं आकाश त्यानं, जिंकून घेतलं दुर्ग. विशाल सागरालाही पायबंद घातला त्याने बांधून सिंधुदुर्ग, त्याने बांधून सिंधुदुर्ग. नजर त्याची गरुडापरी पडली सिद्धीच्या जंजिरावरी. केली त्याने नऊ वेळा स्वारी, तरीही पडलं अपयश पदरी. असेल का दुःख या परी, पण तरी थांबला नाही तो, झुकला नाही तो. पेटून उठला तो मर्द मराठा, भिडला थेट मुघलांना, दिला आव्हान त्यानं डच पोर्तुगीजांना, घेतला अंगावर ब्रिटिशांना. शेवटी मराठ्यांचाच राजा तो, पुरून उरला सगळ्यांना, पुरून उरला सगळ्यांना. बसून त्याने दख्खनच्या भूमीत हलवले त्याने दिल्लीचे तख्त, बसून त्याने दख्खनच्या भूमीत हलवले त्याने दिल्लीचे तख्त. उडवली दानादान औरंगजेबाची, नाव त्याचं छत्रपती शिवाजी, नाव त्याचं छत्रपती शिवाजी. शेवटी जाता जाता मी शेवटी जाता जाता महाराजांचा जयघोष करूया. आणि हो, घोषणा इतकी जोरदार झाली पाहिजे की आवाज रायगडाच्या पायथ्याशी गुंजला पाहिजे. बोला श्रीमंत श्री शिवछत्रपती महाराज की, शिवछत्रपती महाराज की, शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी. भारत माता की. वंदे वंदे. धन्यवाद.